आमचा काही प्रश्न नाही. आमच्यासमोर जे कोणी येईल त्यांच्याबरोबर विरोधात लढायचं आहे आम्हाला. त्यामुळे तुम्ही आपण त्यांनाच विचारलेला बरं आहे.
नेमका लोकसभा निवडणुकीमध्ये आपली पार्टी अ, कुठल्या मुद्द्यांना घेऊन पुढे उतरलेले, यामध्ये ओबीसीचं हित असेल?
ओबीसीचा प्रश्न, ओबीसीचा प्रश्न, मग त्यांच्या मुलाबाळांचा शिक्षणाचा सगळा प्रश्न, उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती याचा प्रश्न आणि जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे याच्याबद्दल शेतकऱ्याच्या प्रश्नावर आम्ही लढणार आहेत, शेतमजुराच्या प्रश्नावर आम्ही लढणार आहेत, विद्यार्थ्याच्या प्रश्नावर आम्ही लढणार आहेत. आज या ठिकाणी एवढा आता गारपीट झाली, मागे बी गारपीट झाली, त्याच्यावर कुठं काही आम्हाला अनुदान मिळालं नाही आमच्या शेतकऱ्याला. रेल्वेचा प्रश्न आहे आज, आज ज्वलंत प्रश्न आहे रेल्वेचा.
दहा वर्षापासून रेल्वे येते.
पंचवीस तीस वर्षापासून रेल्वेचा प्रश्न आहे. दरवर्षी आम्ही करू, दरवर्षी आम्ही करू, म्हणजे प्रत्येक पाच वर्षाला पाच वर्षाला, मग काय आणखी का पन्नास वर्षानं करायचे का?
तुम्ही आताच मला चाळीस तुम्ही आताच मला चाळीस वर्ष झालं मी राजकारणात आहे.
म्हणून त्या हो
आतापर्यंत तुम्हाला किती वेळेस यश आलंय आणि आता उद्या होणाऱ्या लोकसभेला यश येईल का?
आ
उद्या होणाऱ्या लोकसभेला तुम्हाला यश येईल का? आणि गेल्या चाळीस वर्षात तुम्हाला किती वेळेस यश आलं?
जनता ठरवील, मतदार ठरवितील.
या अगोदर किती वेळेस यश आलं तुम्हाला?
आम्ही आ
या अगोदर किती वेळेस यश आलंय राजकारणामध्ये चाळीस वर्षाच्या काळात?
काय झालं?
यश यश हा,
यश अनेक वेळ झालंय, तुम्हाला वाटत नाही का? अहो अंबाजोगाई पंचायत समितीचा सभापती होतो मी, अंबाजोगाई पंचायत समितीचा सभापती होतो आणि त्यावेळेला.
त्यावेळेस काय जाणार?